जळगावमधील एमआयडीसीतील एका कंपनीत मराठी कामगारांवर अन्याय केला जात असल्याच्या विषयावरून मनसे शहराध्यक्षांनी परप्रांतीय व्यवस्थापकाच्या कानशिलात लगावल्याची घटना समोर आली आहे. मनसे महानगराध्यक्ष विनोद शिंदे यांनी थेट कंपनीचे मॅनेजर यांच्या कानाखाली लगावल्याचा प्रकार व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाला आहे. कंपनीतील परप्रांतीय व्यवस्थापक जाणूनबुजून मराठी कामगार तरुणांसह नागरिकांचा तब्बल दोन महिन्यांपासून पगार देत नसल्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झाली असून आक्रमक झालेल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी थेट कंपनीत जाऊन परप्रांतीय व्यवस्थापकाला जाब विचारत त्याच्या कानशिलात लगावली. दोन महिन्यांपासून पगार देत नाही तसेच पार्सल पॅकिंगमध्ये मराठी मुलांवर चुकीचा तसेच चोरीचा आरोप करत असल्याची तक्रार कामगारांनी मनसेकडे पदाधिकाऱ्यांकडे केली होती. मराठी कामगारांना पगार तात्काळ मिळावा तसेच या ठिकाणी सुरू असलेला चुकीचा प्रकार लागलीच थांबवावा या शब्दात मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी परप्रांतीय व्यवस्थापकाला दम भरला आहे. मनसेने आपल्या स्टाईलमध्ये केलेल्या आक्रमक आंदोलनानंतर काही तासातच परप्रांतीय व्यवस्थापकाने मराठी कामगारांचा पगार खात्यावर जमा केल्याची माहिती मिळाली आहे.
त्यांचा पगाराचा काय विषय आहे पोरांच्या पगाराचा?
ऐकून तर घ्या.
किसका पगार का?
चार ऑक्टोबरचा लॉस टाकेल यांनी माझ्यावर. मला अं, सव्वीस डिसेंबरला सांगता येईल की लॉस आहे. ऐकून घ्या. आणि त्याच्यानंतर म्हटलं चार ऑक्टोबरला मी ड्युटीवर होतो की नाही, मला ते फुटेज तरी दाखवा. ते फुटेजनी दाखवले तर माझ्या अंगावर धावून धावून आले आणि माझं पेमेंटही टाकलं नाही आहे.
इथं काय आडी आलाय तू? मराठी पोरांना आज्ञा करायला आलाय का तू इथं? काय आडी आलाय तू इथं?
दादा, मार दो हमको, जान मार दो दादा, हम क्या कर सकते हैं? हमको जान मार दो अगर आपको ऐसा लगता है तो.
कोणाला मारलं का तू? कोण होता पोरगा?
नहीं, हम मार पे नहीं आ रहे हैं दादा। हम कहाँ कह रहे हैं?
तू याला मारलं का?
हम कहाँ मारे हैं? हम मारे हैं दादा? हम कुछ नहीं किए हैं, हम किसी के साथ
तुम्ही मराठी पोराला मारताय का इथे?
दादा, हम नहीं मारते हैं.
त्या पगारा पगारांचा का थांबवलाय?
अक्षय.
यांचा पगार का बरं यांचा पगार
अक्षय कुठे? हाय अक्षय.
पगार आहे अकरा हजार, याला दिला आठच.
अरे, इकडे ये ना रे. पागल आहे का रे?
तो दादा, करवा तो रहे हैं.
अरे गैरे, आपल्या सगळे जेवढे पोरं आहे ना, त्यांच्या जीवे फार मारल्याची धमकी दिली.
तुला काय धमकी दिली?
मारून टाकायची.
फोन लगा.